संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीनं पाच मार्च रोजी भारत बंद पुकारण्यात आला होता. त्यामुळे राहुरी शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी यशवंत सेना जिल्हाध्यक्ष तमनर यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात आलं. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून भाजप सरकार सत्तेवरती येत आहे, असं प्रतिपादन यशवंत सेना जिल्हाध्यक्ष विजय तमनर यांनी संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीनं पाच मार्च रोजी पुकारण्यात आलेल्या भारत बंद प्रसंगी राहुरी येथे आयोजित मोर्चाच्या वेळी बोलताना केलाय. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीनं पाच मार्च रोजी भारत बंद पुकारण्यात आला होता. या संदर्भात राहुरी शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला होता. संविधान विरोधी दहा टक्के आर्थिक आधारावरती दिलेले आरक्षण, विद्यापीठामध्ये तेरा पॉईंट रोस्टर प्रणाली लागू करून संविधानिक हक्क नष्ट करणं, ईव्हीएम मशीनला लावण्यात आलेल्या पेपर ट्रेल मशीनमधील चिठ्ठी गिनती न करणं हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. जातीनिहाय जनगणना करून शंभर टक्के आरक्षण लागू करा, तसेच अकरा लाख आदिवासींचे शासनानं केलेले विस्थापन आदी मुद्द्यांना विरोध करण्यासाठी पाच मार्च रोजी भारत बंदची हाक देण्यात आली होती. याच आंदोलनाचा भाग म्हणून पाच मार्च रोजी राहुरी शहर आणि तालुक्यामध्ये बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. तरी संविधानिक मार्गाने झालेल्या या आंदोलनास व्यापारी, व्यावसायिक तथा नागरिकांनी आपले दैनंदिन व्यवहार दुकानं बंद ठेवून पाठिंबा दिला आहे. या प्रसंगी संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने सकाळी राहुरी बसस्थानक इथून शहरामध्ये फेरी काढून बंदचं आवाहन करण्यात आलं. त्यानंतर रॅली तहसील कार्यालय इथे आली असता सभेमध्ये रूपांतर झाले. याप्रसंगी प्रशांत शिंदे, कांतीलाल जगधने, विजय तमनर, अरुण डोंगरे, मच्छिंद्र गुंडा, ॲडव्होकेट पवार, संजय संसारे, बाळासाहेब जाधव आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी निलेश जगधने, संदीप कोकाटे, सचिन पवार, राजू खोजे, राजा फोरे, रमेश गायकवाड, अतुल पवार, राजेश पवार, अमर सातुरे, अनिल तनपुरे, अशोक तुपे, फिरोज शेख, मच्छिंद्र गुलदगड, अब्दुलभाई आतार, निसार मामू पिंजारी, विजय खंडागळे, गणेश पवार, चंद्रकांत जाधव, युवराज पारडे आदींसह कार्यकर्ते इथे उपस्थित होते.
समितीच्या वतीनं दिनांक पाच मार्च रोजी भारत बंदचे आवाहन करण्यात आलेले होते. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक पाच मार्च रोजी राहुरी शहर बंद ठेवण्यात आलेले आहे आणि आज या ठिकाणी आम्ही आमच्या मागण्यांचं निवेदन माननीय तहसीलदारांच्या माध्यमातून आम्ही महामहिम राष्ट्रपतींना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की दहा टक्के जे आर्थिक आधारावर दिलेला सवर्ण समाजाला आरक्षण असेल हे घटनाबाह्य आहे. त्याचबरोबर जे तेरा पॉईंट रोस्टर पद्धती जी लागू केलेली आहे ती आमचं एस सी एस टी ओबीसीचं प्रतिनिधित्व समाप्त करण्याचा मामला आहे. त्याचबरोबर ईव्हीएम मध्ये छेडछाडी करून जे गैरव्यवहार होतात त्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाची पायमल्ली निवडणूक आयोग करत आहे. त्याच्यामुळं या देशाच्या लोक या देशाची लोकशाही धोक्यात आलेले आलेली आहे. त्याच्यामुळे पुढील काळामध्ये या मुद्द्यांवरून मोठा गदारोळ होणार आहे. त्याच्यामुळे या मुद्द्यांचा सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या या मागण्या मान्य कराव्या अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर.
आज या ठिकाणी संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने भारत बंद आंदोलनामध्ये राहुरी शहरातील किंवा राहुरी तालुक्यातील सर्व व्यापार दुकानदारांनी या ठिकाणी बंद ठेवला. प्रथमतः मी एक संविधान बचाव संघर्ष समितीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सर्व व्यापारी बंधू बंधूंचे नागरिकांचे या ठिकाणी आभार मानतो आणि त्याचबरोबर ज्या समविचारी संघटना आहेत सर्वांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवला, त्यांचाही मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने जो भारत बंदचे आवाहन केले होते त्या आव्हानाला राहुरीकरांनी जो प्रतिसाद दिला त्या सर्व राहुरीकरांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच.
मुद्द्यांना अनुसरून निवेदन देण्यात आलेलं आहे. सदरच्या निवेदनावरती उचित कारवाई करण्याकामी आणि तात्काळ कारवाई करण्याकामी तहसील प्रशासनामार्फत त्वरित वरिष्ठ कार्यालयाला सदरचा अहवाल पाठवण्यात येईल.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.